बीड शहरामध्ये संपूर्ण नालीचं एकूण शंभर ते सव्वाशे घरांमध्ये पाणी शिरल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे आणि अनेक घरांमध्ये सध्या पाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर या घरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी पाहायला मिळतंय. संपूर्ण नाल्याचं जे घाण पाणी आहे ते शहरातल्या अनेक भागांमध्ये शिरलंय, अनेक घरांमध्ये शिरलंय. माझ्यासोबत नागरिक आहेत. किती दिवसापासून हे तुमच्या घरामध्ये पाणी आहे आणि काय परिस्थिती आहे आता?
मोठा पाऊस झाला ना तेव्हापासून भरपूर पाणी आणि आम्ही प्रयत्न करून बी कुणी जग लक्ष देत नाही. आम्ही अशा घाणीत राहतो.
किती दिवसापासून आहे सगळे?
आज महिना तसं तर सात आठ दहा वर्ष झालं आम्ही हे करतो, हा तो कुणी दखल घेत नाही. आम्हाला असल्या ह्याच्यात राहावं लागतं.
आणखी काय नागरिक आहेत? काय परिस्थिती या संपूर्ण परिसरात, किती लोकांच्या घरांमध्ये पाणी आहे आणि आता हे पाणी काढून देण्यासाठीची काय प्रक्रिया सुरू आहे?
बीड शहरामधील हा एक प्रमुख भाग म्हणजे शाहूनगर. शाहूनगरमध्ये इथे काय झालंय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून, बस स्टँड पासून, नगर नाक्यापासून, राजीव गांधी चौकापासून सगळं पाणी बीएसएनएल ऑफिस पूर्ण पाणी हे सम्राट चौकात पर्यंत नाला बनवला, तिथं आणून सोडलंय. त्यानंतर आता आठ दिवस झाले पाणी पूर्णपणे पाऊस थांबलाय, तरी ह्या परिसरातल्या जवळपास पन्नास घरांमध्ये आज गुडघ्या इतकं पाणी, तुम्ही पाणी बघितलं, गुडघ्या इतकं पाणी अख्ख्या शाहूनगरमध्ये. कसल्या कुठल्या प्रशासनाचं, कुठल्या नेत्यांचं, कोणाचं काही लक्ष नाहीये. आज जवळपास वीस ते पंचवीस लोकांच्या घरात मोटरी चालू आहेत, त्या मोटरीच्या माध्यमातून पाणी काढायला लागले, तरी हे पाणी उपसा होत नाहीये. आम्हाला प्रशासनाला एवढंच विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर, तुम्ही तुमचं काही करा माहित नाही, तुम्ही तुमचे जेसीबी लावा, तुमचे नियमाने लिगाली कुणाचं काढायचंय पाडायचंय पाडा, हे पाणी लवकरात लवकर काढा. नाही काढलं तर दोन दिवसाच्या आत नगर परिषद मध्ये येऊन सगळे नागरिक येऊन बसणार आहेत. त्या त्याशिवाय ह्यांना पर्याय राहिला नाही, कुठे जाणार आहेत? या अशा अशा घाणीत राहू शकत नाही ना. ह्यात जर कोणी मेलं, डेंगू बिंगू मच्छरने कोणी घाणीने कोणी मेलं, ह्याला जिम्मेदार कोण? त्यामुळे आमची मागणी आहे की शासनाने लवकरात लवकर हे काय करायचं तर करा, पण हे पाणी लवकर हलवा. आता जर सांगतायत की पाच तारखेला किंवा दहा तारखेला आणखी मोठा मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार, मग त्यानंतर तर इथं फार छाती इतकं पाणी येणार आहे लोकांना काही. आणि सगळीकडे लक्ष आहे, पण हे शहरातलं मध्यवर्ती एकदम बस स्टँड हार्ट हार्ट आहे शाहूनगर, म्हणजे बीड शहरातलं सगळ्यात महत्वाचं ठिकाण आहे. आणि ह्या ठिकाणी अशी अवस्था आहे म्हणल्यानंतर नाही ना, असं होणार नाही ना.
तुमचं घर कुठे आहे आणि तुमच्या घरामध्ये पाणी आहे का, काय परिस्थिती?
माझं घर फिनिक्स हॉस्पिटलच्या गल्लीत आहे, जो की मेन जालना रोड पासून पाचशे फूट आत आहे, जो हार्ट ऑफ the city मधून जातो. तिथं मागच्या दहा बारा वर्षापासून कचऱ्याचा प्रश्न आहे. नागरिक रस्त्यावर कचरा आणून टाकते, जे की प्रशासन लवकर साफ करत नाही. दहा दहा दिवसापासून आम्ही कंप्लेंट केल्यावर दहा बारा दिवसाला एकदा गाडी येऊन साफ करून जाते. त्याच्यानंतर पाऊस पडला की गल्ली समोर गुडघ्या एवढ्याला पाणी येतो. ना कुणी पाहुणे येते ना कुणी मित्र कंपनी येतो घराकडं, की घरात एवढी घाण वास येतो की आजच्या स्थितीला आठ दिवस झाले पाऊस बंद होऊन, तरी बी आज बी घरात मोटर चालू आहे आणि घरात एंट्री केली की घाण वास येतो. म्हणजे इथं आरोग्याचा प्रश्न आता निर्माण झालाय.
काय मुख्याधिकाऱ्यांनी काही वेळापूर्वी संपूर्ण तुमच्या परिसराची पाहणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या काही चुका आहेत आणि तुम्हाला आम्ही नोटीस बजावणार आहोत. कसं बघताय याकडे आता?
नाही, त्यांचं म्हणणं आहे की ज्या चुकीचं बांधकाम म्हणा किंवा अलिगली बांधकाम त्यांना नोटिसा पाठवू आणि ज्यांचं कच्चं बांधकाम आहे की त्या कच्च्या बांधकामवाल्याला नोटीस पाठवू. पण ती नोटीस पाठवून पर्याय नाही. आत्ताची परिस्थिती आहे की ह्याचं सोल्युशन निघायला पाहिजे. पर्यायी व्यवस्था पाण्याची कुठून तरी काढायला पाहिजे. घाणीचं साम्राज्य झालंय आणि रोगराई वाढण्याची शक्यता आहे. ह्याच्यासाठी प्रशासनाने तात्काळ म्हणजे त्याला काय म्हणते ग्राउंड लेवलवर फास्ट काम आजच्या आज करायला पाहिजे. ती परिस्थिती अशी निर्माण झाली आहे. कारण की हवामान खात्याने सांगितलंय पाच ते दहा तारखा तारखेपर्यंत अजून मुसळधार पाऊस पडणार आहे. ती परिस्थिती पाहता ह्याच्या आज काही त्यांनी डिसिजन नाही घेतलं तर दहा दिवस चार पाच दिवसात भयानक परिस्थिती निर्माण होईल, आरोग्याचा प्रश्न राहील आणि सगळे नागरिक बेजार झाले. धन्यवाद.
नक्कीच आपण जर या ठिकाणी आता पाहिलं तर नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात या संपूर्ण परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं, दुर्गंधी पसरलेली, अनेक घरांमध्ये पाणी पाहायला मिळत आहे. अनेक लोकांकडून आता मोटरच्या सहाय्यानं संपूर्ण जे नालीचं पाणी घरांमध्ये घुसलंय ते बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे नागरिकांचं आरोग्य आता इथे धोक्यात आलंय. अनेक लोक आजारी पडतायत. यामुळे आता या ठिकाणी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन यासाठीची पर्यायी व्यवस्था करून पाणी बाहेर काढावं अशी मागणी जी आहे ती नागरिकांकडून केली जाते. कॅमेरामन प्रमोद रोमन समी, Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.